बघा कशी काय इथं शाबूच्या पापड्या मस्त अशा कशा वाटतात ते. आणि ह्या इथं तांदळाच्या पापड्या तीळ टाकून मस्त. चला तर तुम्ही म्हणसान हो का, छान असं गहू भिजवून झाल्या ते. चार दिवस चांगलं पाण्यात भिजवलं आणि अशा फुगल्या टमपैकी कसे दिसतात बघा. आणि इकडे चाललंय दळायचं. ही गव्हाची मशीन आहे गहू दळायची, त्याच्यावरती वरनं टाकायचे असे गहू आणि खाली हो का चिक पळी भरून घेतात.
पळी भरून घे.
कसा चिक आलाय मस्तपैकी. म्हणजे ही भाऊ गहू भुगा होत्या ते आणि त्याच्या आतमधलं जी पांढरं पीठ म्हणलं तरी चालेल, ती चीक प्रमाणे बाहेर येते या. तुम्हाला ज्यांना कोणाला बरेच जण मला म्हणले ताई प्रोसेस दावा पूर्ण, तर हो का ही प्रोसेस आहे ह्याची. गहू भिजाय घालायचं एक चार तीन चार दिवस, मग नंतर ना असं दळायचं, चीक काढायचा आणि चीक काढल्यानंतर ना असं चुरायचं. चुरायचं म्हणजे हो का पाणी किती पांढरं शुभ्र पाणी आहे. आणि ही असं साईडला निघतं, त्याची टरपाली म्हणलं तरी चालेल, वरचं कातडं बाजूला निघतं. हे असं दोन तीन वेळा आता ही एक बार पाण्यातनं काढलं, आता पलीकडलं ती एक बार पाण्यातनं काढायचं, असं करून त्यातनं पांढरा शुभ्र चीक बाहेर काढायचा आणि तो सकाळी रात्रभर भिजत ठेवायचं आणि मग सकाळी वर पाणी येतं आणि खाली चीक राहतो फक्त, मग त्याचं आपण कुरडया बनवतो. हो का कसं वाटतंय. चला तर दळू आपण अजून बघ कसं होतंय सगळं पूर्ण झाल्यावर. झालं का? चला
दर तिला कुकू लाव.
चला बघा
तो तिला लाव नंतर.
एक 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 चालली प्रोसेस. आता बनवायचं एवढं आणि मग नंतर ना एवढं दळून झालं की झालं. करोस तर दम आहे, एकदा करायला लागलं ना नाही काय वाटत, सवय होऊन जाते, तसं काम आहे.
ए शेवटी
करा बंद. संपत आले, शेवटचा गाणं होता ह्यो. कशी मशीन फिरते तुम्हाला ती दाखवा म्हणलं आतमधून. हम्म झाला
दळकी दळकी अजून.
दळ अजून त्याच्या आतमध्ये आहे, गोल गोल फिरव सारखं म्हणजे निघल. कसा झाला चिक छान पैकी.
तुम्ही चा- चाळण खाली धरा थोडी, म्हणजे उडायचं नाही.
नाही उडत तू.
चाळण भरली की का नाही अजून?
नाही.
एवढ्या टिपत बसेल का होती पण?
दादा पळी घे.
दाद्या पळीने हलवलं.
थांब थांब.
चला आदान आणलंय पाण्याला एकदा हळूहळू.
दमाने
चिका असा आहे पांढरं शुभ्र.
गार होतो गरम.
हम्म गरम.
चुलीला जाळ ऊन सगळं आहे ना त्याच्यामुळं. झालं आता हटायचं चालू आहे, शिजवायचं आता मस्तपैकी.
हलवू का हट का बरं दुखत होतं.
हलवायला लय लय चिकट असतं त्याच्यामुळं हलवायला.
बघला हाला
काय वाजतंय
फुसफुस पाणी वाचायचं काय बघ.
नको.
त्याला लावलेलं.
हम्म लावलेलं की तेल.
पाणी मापा.
ते म्हणलं नाही पातळ इकडे आवरा.
शिजायला लागलं की मस्त. खाली शिजत आलाय आता चांगला.
तिकडं आहे.
पातेल आहे गरम पाण्याचं. झालाय आता, झाकावं लागल अजून शिजवायला.
थोडा राहिला शिजायचा.
हा निमा अर्धा शिजलाय, निमा अर्धा राहिलाय. बा कशा झाल्यात कुरड्या.
हे तर घालाय जागा आहे.
भरला बघ. हम्म.
वाळू तरी की वाळायच्या आधी मोजायचे वय.
नाही उपास.
काल सोमवार आज मंगळवारला चुकदार आहे.
काढा खावा बघा तिच्यात तिला बी एका दिवशी.
आणि पलटते ते बी लगेच मस्त पैकी.